आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आदिशक्ती तू, शिवबांची भवानी तू, या प्रयत्नांची उन्नती तू, आजच्या महिलांची प्रगती तू, या स्त्री शक्तीला मानवंदना. आणि आजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आकाशाची राणी सुनीता विल्यम हिच्या धैर्याची अदम्य कहाणी, अदम्य कहाणी. या सगळ्या मातृशक्तीला माझं वंदन. आणि आज मातृशक्ती म्हणजे काय, तर अगदी प्राचीन काळांपासून एका सामान्य मातृशक्तीची धाडसाची कहाणी म्हणजे हिरकणी. शिक्षण, आज हा जो ज्ञानप्रकाश आपण बघत आहे, या ज्ञानप्रकाशाची जननी सावित्री आई आणि सावित्री आईंच्या अहिल्यांच्या आज स्मरण वंदन करून मी माझं मार्गदर्शन सुरू करत आहे. स्त्री ही, प्रत्येक स्त्री ही कुटुंब प्रमुख असते आणि माझ्या मते कुटुंब प्रमुख स्त्रीनी नेहमी आरोग्यदायी आणि आरोग्यपूर्ण जर ती असेल तर तिच्या घरातील प्रयत्न, यश, प्रगती हे सर्वस्व त्यावर अवलंबून असते. जर एखादी स्त्री कुटुंब प्रमुख ही आरोग्यपूर्ण अशा स्थितीत असेल तर आपण आपले मुलं, आपले शेजारी, आपले नातेवाईक या सगळ्यांमध्ये एक पॉझिटिव्हिटी क्रिएट करू शकतो. आणि महिलांनी खरंच आज जर आपण विचार केला तर एक मार्गदर्शनाचा हा जो माझ्याकडे आला आहे, या पूर्ण कार्यक्रमाचा मेन मार्गदर्शनाचा जो मुद्दा आहे, तर मला एक बालवयापासून ते मेनोपॉज पर्यंतच्या सगळ्या स्त्रियांचं एक थोडक्यात मार्गदर्शन करायचं आहे की कोणत्या वयात काय करायला पाहिजे आणि कशा प्रकारे आपलं आरोग्य सांभाळायला पाहिजे. आणि आज जी कहाणी होती म्हणजे जी मी बघितली तर 12 वर्षापूर्वी आपल्या यवतमाळमध्ये झालेल्या या अशा केस संदर्भात त्यांना तपासणारी पहिली वैद्य, पहिली डॉक्टर मी होती आणि त्या कहाणीला समोर आणणारी मी पहिली डॉक्टर होती. आणि त्याच्यानंतर जसं विद्या मॅडमनी सांगितलं, ही सुंदरी काय सुंदरी कोणती ती तुमच्याबद्दल तुम्ही सांगा, तर सुंदरी म्हणजे काय, मेडी क्वीन.
मेडिक्वीन म्हणजे अशी क्वीन की ज्यामध्ये फक्त docters लोक आम्ही जे असतो त्या पूर्ण महाराष्ट्रातले, पूर्ण भारतातले आणि इंटरनॅशनल ह्या तीन टप्प्यांमध्ये डॉक्टरांनी डॉक्टरांसाठी डॉक्टर त्याच्यातच पार्टिसिपेट करतील अशा या स्पर्धेमध्ये मी 2021 मध्ये मिसेस महाराष्ट्र मेडिक्वीन, नंतर 2022 मध्ये भारत इंटरनॅशनल मेडिक्वीन आणि 2023-24 ला भारत इंटरनॅशनल मेडिक्वीन सोशल आयकॉन म्हणून पुरस्कृत झाली आहे. आणि हे केवळ आणि केवळ सौंदर्य किंवा मग आपण त्याच्या संबंधित फॅशनचे वॉक किंवा तशा प्रकारचं परिधान करून चालणे यापुरतंच मर्यादित नसते. आपलं अकॅडमिक काय आहे, आपण काय शिक्षण घेतलं आहे, आपलं कार्य कुठलं आहे, आपण काय सोशल प्रोजेक्ट्स करतो आणि त्याचा जो अहवाल आम्ही प्रस्तुत करतो त्यानंतर त्या डॉक्टरांमधून महाराष्ट्रातल्या राष्ट्रीय स्तरावरील आणि इंटरनॅशनल पातळीवर आम्हाला ते मान मुकुट प्रदान करण्यात येतं आणि ते म्हणजे मेडिक्वीन. आणि त्याच्यामध्ये हे जे आहे हे कर्तृत्व एक आपण म्हणतो की आपल्याला आईपासून हे सगळं काही शिकायला मिळतं. माझी आई ह्या ट्युटर सिस्टर होत्या, त्या आरोग्य खात्यात होत्या आणि त्यांनी 28 वर्ष सर्व्हिस केली. त्यामुळे त्यांच्यापासून मला आरोग्य क्षेत्रात येण्याची प्रेरणा मिळाली. नंतर लग्न झाल्यावर माझे सासरे, पती आणि सासूबाई यांनी मला त्या समाज कार्यात आणलं, कारण माझ्या सासूबाई ताराबाई गवारले काकू म्हणून सर्वत्र परिचित आहेत आणि त्यांनी 30 वर्ष नुसती राजकारण नाही समाजकारण देखील केलं आहे आणि हे सर्वच परिचित आहे. हे जे आम्ही काही करतो 9 वर्षापासून यवतमाळमध्ये दरवर्षी प्रजासत्ताक दिनी शासकीय रक्तपेढीच्या संयुक्त विद्यमाने यवतमाळमधील नव्हे तर विदर्भातली मी महिला डॉक्टर आहे की दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करते. कित्येक हेल्थ चेकअप कॅम्प आणि त्याच्यानंतर ॲनिमिया, त्याच्यानंतर डिटेक्शन कॅम्प, कॅन्सर अवेअरनेससाठी मी पुरस्कार घेतला आहे. महिमा चौधरी ज्या ॲक्ट्रेस आहे, ज्या कॅन्सरनी पीडित होत्या आणि त्याच्यातून त्या पूर्णतः बाहेर आल्या आहे. तर माझं जे कॅन्सर अवेअरनेस कॅम्पेन आहे त्यामध्ये डायग्नोसिस, त्याच्यानंतर स्क्रीनिंग, प्री अवेअरनेस कॅम्पेन यामध्ये मी तो पुरस्कार घेतला. आणि आता यवतमाळमधली आणि नव्हे महाराष्ट्रातली मी पहिली डॉक्टर आहे की माझ्या नावी 300 HPV vaccination दरवर्षी फ्री करण्यात येते. मागच्या 3 वर्षापासून हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून हा प्रोजेक्ट राबवला जातो आणि पहिल्या वर्षी मुंबईच्या खारघर येथील एका नगरपालिकेच्या शाळेत माझ्या नावाने हे 300 वॅक्सिन फ्री देण्यात आले. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच्यामध्ये पुण्यातल्या एका नगरपालिकेच्या शाळेत फ्री देण्यात आले आणि आत्ता यावर्षी मी हा प्रोजेक्ट यवतमाळला राबवत आहे. यवतमाळच्या 2 शाळा मी इन्क्लूड केल्या आहे जिल्हा परिषदच्या आणि मे जूनमध्ये येणाऱ्या सेशनमध्ये त्या HPV vaccination म्हणजे कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणि त्यासोबतच ब्रेस्ट कॅन्सर, आतड्यांचा कॅन्सर आणि गुदभागाचा कॅन्सर, लिव्हरचा कॅन्सर आणि असोसिएट बॉडी पार्टच्या कॅन्सरचा अवेअरनेस मी काम करते. आणि तो जो प्रोजेक्ट होणार आहे तो महाराष्ट्रातील हा यवतमाळमध्ये होणारा पहिला प्रोजेक्ट आहे जो माझ्या नावाने इथे संपन्न होतो. आणि अशा प्रकारे क्वीन म्हणजे मेडिक्वीन हा जो एक समज आहे लोकांचा, तर त्याचं कार्य लोकांना माहीत नसते. आज मी ते आवर्जून इथे सांगितलं. आणि मार्गदर्शनाच्या संदर्भात महिलांना सर्वप्रथम जेव्हा मेनार्की म्हणतो आपण, तेव्हा जेव्हा पाळी स्टार्ट होते तर मी असे कित्येक पेशंट पाहिले की मुली भांबावून जातात, काही काही सायकोजेनेसिस स्टेजमध्ये जातात आणि कित्येक लोक त्या डिप्रेशनमध्ये जातात. तर प्रत्येक मुलीला आता तुम्ही जे मनोरंजनाचे साधनं म्हणा, अतिवापर म्हणा, मोबाईल, TV आणि लम्प्स येतात, पण ते नॉर्मल आहे म्हणून चालू नका. जसं शेजारी, मैत्रिणी, नातेवाईक सांगतात असं होतच असते, आम्हाला माहीतच आहे, पण तेव्हा आपल्याकडे ते डायग्नोसिस नव्हते, त्या तपासण्या नव्हत्या. आज आपण बघतोय की 50-60 वर्षाच्या लेडीज सुद्धा चांगलं डायट आणि योग्य ट्रीटमेंट घेऊन अगदी छान कॅल्शियम, हिमोग्लोबिन, बॉडीमधलं व्हिटॅमिन D3 हे मेंटेन करून आपण त्या समस्यांना तोंड देऊ शकतो. कंबरदुखी, हातपाय दुखणे, गळून जाणे, पाय दुखणे, केस गळणे, त्वचा खराब होणे, हे सगळे जे प्रकार आहे या स्त्रियांशी पाळी जाण्याशी निगडीत आहे. म्हणून पाळी जाणे it a natural process आहे. वयालाही आपण लपवू शकत नाही, पण मनाचं डिप्रेशन, पॉझिटिव्हिटी म्हणजे नेहमी be optimistic and think positive, support woman. आणि त्याच्यासाठी महिला जे कार्य करतात आपल्या मैत्रिणी आणि त्यासोबत आपल्या शेजारी नातेवाईक नेहमी सहकार्य करा, एकमेकींबद्दल चांगलं बोला, चांगलं वागा, त्यांना पॉझिटिव्हिटी द्या. कोणी कोणी जर कुठे कधी धैर्य खचून असेल तर त्यांना एकमेकींना समज द्या. आणि त्याच्यानंतर दरवर्षी आपली पूर्ण शारीरिक तपासणी करा. म्हणजे आपण विचार करतो की कित्येकदा माझ्याकडे पेशंट येतात, मी म्हणते तुम्हाला शुगर असेल, थायरॉइड, काही चेकअप कराय, नाही आम्ही 5-6 महिन्यापूर्वीच केलं होतं, नाही आम्ही वर्षापूर्वीच केलं होतं. पण आपल्या शरीरात दर महिन्याला रिव्हर्सल चेंज होतो, इरिव्हर्सल काही त्याच्यातले बदल असतात. तर ते तुम्ही एक निश्चित ठरवूनच घ्या की दरवर्षी आपल्या वाढदिवसाला आपण सगळ्या आपल्या बॉडीचं स्कॅनिंग करायचं, सोनोग्राफी करायची, ब्रेस्ट मॅमोग्राफी करायची. पाळी संबंधित काही तक्रारी असेल किंवा इतर काही असेल तर डॉक्टरांकडे जायचं, कुठल्याही डॉक्टरांकडे जा, तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांकडे जा आणि पूर्ण चेकअप करा. कारण काही आजार हे सायलेंट किलर म्हणून ओळखले जातात. शुगर, थायरॉइड हे होते पण माहीतच नाही होत 6-6 महिने, 1-1 वर्ष. मग कित्येकदा लोक येतात, पाय दुखतात, थकवा वाटतो, हातपाय दुखतात, मग आम्ही म्हणतो या तपासण्या करा. त्याच्यानंतर नाही आम्ही केल्या होत्या, सध्याचा मेडिसिन देऊ द्या म्हणूनही त्याच्यावर 1-2 महिने लोक घालवतात. आणि जेव्हा खूप जास्ती स्टेजला तो आजार जातो तेव्हा आपण तपासण्या अंती आपल्याला कळते. तर एक ती गोष्ट आहे, आपण अलर्ट राहायला पाहिजे. आणि स्पेशली माझ्या सब्जेक्ट विषयी बोलायचं झालं तर इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये 2022-23ला माझं नामांकन झालं. पाईल्स सर्जरीसाठी आयुर्वेद पद्धतीने, क्षारसूत्र पद्धतीने सर्जरी करणारी विदर्भातले मी एकमेव स्त्री शल्यचिकित्सक आहे आणि 1000 ऑपरेटिव्ह मी विदाऊट ॲनेस्थेशिया केले आहे आणि ऑन टेबल प्रोसिजर मी ते केलं आहे. आणि मी हे विशेष सांगावंसं मला वाटतं की आजही पाईल्स, फिशर, फिस्टुला हा एक टॅबू आहे. म्हणजे माझ्याकडे कित्येक लोक ऑपरेशन करून जातात, पण फक्त दोघं नवरा बायकोच येतात आणि सांगतही नाही तिसऱ्याला की आम्ही याचा आजाराचा ऑपरेट करून गेलो म्हणून. कारण त्या गोष्टीची महिलांनाच नाही पुरुषांनाही लाज वाटते. आणि खरं तर हा आजार झाला की शेजारी, मैत्रिणी, मग गावातले वैद्य, मग कोणीतरी एक वैद्य डॉक्टर, त्याच्याकडून लोक इलाज करून घेतात, है ना, आणि म्हणतात की ठीक आहे बाबा, किंवा गेलं कित्येकदा डॉक्टरकडे जाऊन तपासण्याचंच टाळून देतात आणि काही मेडिसिन घरगुती औषधांनी बरं वाटलं तर ते अंगावर दुखणं काढतात. आणि कित्येकदा तर माझ्यापर्यंत आल्यानंतरही मला कित्येक लेडीज, स्त्रिया, महिलाच मला म्हणतात, मॅडम तसंच औषध देता का, नंतर पुढच्या वेळेस तपासूया ना आपण, असं म्हणून. तर मी सांगत असते की मी तसं औषध कोणालाच देत नाही आणि त्याच्यानंतर तपासण्याअंतीच मी मेडिसिन देते, तुम्ही माझ्यापर्यंत आले आहेत तर. कसं आहे की हा आजार आता इतका विकोपाला गेला आहे की मी 1.5 वर्षांच्या मुलीपासून तर ट्रीटमेंट चालू करते आणि मी 14-15 वर्षांच्या मुलींचा ऑपरेट करत आहे इतक्या. आणि सगळ्या कॉलेज गोईंग विद्यार्थिनी जे बाहेर राहणारे बिचारे, त्यांना खावंच लागतं बाहेरचं, कारण बाहेर शिक्षणासाठी राहणे आणि बाहेर मग खायचं काय तर चायनीज नूडल्स जे इझिली अवेलेबल आहेत तेच मुलांचा आज आहार आहे, मेन आहार. आणि त्याच्यामुळे हे इतके आजार वाढले, पॅकेट फूड, बाहेरचं खाणं आणि पाणी कमी पिणे, भरपूर व्यवस्थित वेळेवर न जेवणे, रात्री न झोपणे वेळेवर, आणि या सगळ्या गोष्टींच्या परिणामाअंती पहिले.